नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. उद्या चार जून मंगळवार दुपारनंतर महाराष्ट्रातील पुणे, दक्षिण नगर, दक्षिण सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, धाराशिव, बीड, लातूर, जालना, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर व गडचिरोली अशा बारा जिल्ह्यात लगत परिसरात तुरळक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या वळीव सरी बरसणार आहे आणि या ठिकाणी विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह हा पाऊस बरसेल, तर सोसाट्याचा वारा अधिक राहील. अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. राज्यात पूर्वमोसमी पावसाची हजेरी लागत असून आज राज्यात पुण्यासह बारा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर कोकणातील दोन जिल्ह्यात उष्णाची लाट देण्यात आली आहे. हा पाऊस पुढील दोन ते तीन दिवस असा सक्रिय राहील. नैऋत्य मोसमी पाऊस अरबी समुद्र मध्य भागात प्रगती होत असून पुढील आठवड्यात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. चक्राकार वाऱ्याची बंगालच्या उपसागरात सक्रिय स्थिती असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.